मी सौ साक्षी समीर वंजारी, सिंधुदुर्ग महिला काँग्रेसची जिल्ह्याचे अध्यक्ष. आज तात्काळ अशी प्रेस घेण्याचं कारण, सावंतवाडी नगरपालिका निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. आज एक हाती सत्ता महायुती भाजपच्या हातात गेलेली आहे. सावंतवाडीकरांना नक्कीच अभिमान आहे की सावंतवाडीच्या युवराज्ञींना आपण आज नगराध्यक्ष म्हणून आज आपण निवडून दिलेला आहे. पण गेले काही दिवस सातत्याने आपण लोकांच्या बऱ्याच तक्रारी ऐकतोय, ज्याच्यामध्ये आज युवराज्ञी काही कारणास्तव लीव्हवरती गेलेले आहेत बाळंतपणासाठी. मग अशा परिस्थितीमध्ये माझा हा प्रश्न आहे की आता जे उपनगराध्यक्ष आहेत ॲडव्होकेट निरवडेकर, खरं तर त्यांचाही खूप खूप अभिनंदन, कारण मी प्रचारासाठी बाहेर असल्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करायला गेली नाही. एक मागासवर्गीय व्यक्ती, त्यांना प्रथमच संधी सावंतवाडीकरांकडून मिळालेली आहे आणि खरंच ही फार अभिमानास्पद गोष्ट आहे. पण खरंच ह्यांच्याकडे चार्ज नगरपालिकेचा दिलेला आहे का, हा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जर दिलेला आहे तर सावंतवाडीचे इथून पुढचे प्रश्न जे आहेत ते ते सॉर्ट आउट करण्यासाठी मग कुठेही त्यांच्या ज्या यंत्रणा आहेत त्या दिसत नाही आहेत ना, कोणतेही नगरसेवक फोन उचलतायत. सावंतवाडीमध्ये पाण्याचा गंभीर प्रश्न आहे. माझ्या घरामध्ये सध्या तीन दिवस पाणी येत नाही आहे. ही परिस्थिती आज सावंतवाडीकरांची आहे. मग सावंतवाडीमध्ये रस्त्याची जी आज अवस्था आहे, सगळीकडे जे रस्ते खोदून ठेवलेले आहेत, स्वच्छता काही ठिकाणी पूर्ण झालेली नाही आहे. पाच नंबर वॉर्डमध्ये नगरसेवक फिरकत नाही आहेत, पाच नंबर वॉर्डमध्ये साफसफाई झालेली नाही आहे. मग मला माझा हा प्रश्न आहे की जनतेने त्यांना ज्या मुद्द्यांसाठी निवडून दिलेलं आहे त्या मुद्द्यांवरती हे नगरसेवक उद्या काम करणार आहेत की नाही आहेत, नक्की ह्यांच्यावरती कोणाचा वचक आहे, हा माझा प्रश्न आहे. आणि ह्या प्रश्नासाठी काँग्रेस नेहमी आक्रमक भूमिका यापुढे घेणार आहेत, कारण आज विरोधी पक्ष जरी नसला तरी सुद्धा सावंतवाडीच्या प्रत्येक प्रश्नासाठी आणि त्यांच्यावरती आवाज उचलण्यासाठी साक्षी वंजारी ह्या नेहमी कार्यक्षम राहणार आहेत आणि आम्ही तत्पर राहणार आहोत. तुमचे काही प्रश्न असतील तर घ्या.
तुम प्रभागातील नगरसेवकांना ही कल्पना दिली होती का पाण्याची समस्या?
हे बघा, प्रभागातील नगरसेवकांना सावंतवाडीची परिस्थिती सातत्याने बघा, नऊ वर्ष आज सावंतवाडी प्रशासनाचा कुठलाही नगरसेवक नगराध्यक्ष नव्हता, म्हणजे सावंतवाडीकर वंचित राहिलेले आहेत. आज एवढी चांगली संधी, आज असे नगरसेवक निवडून आलेले आहेत ज्यांना नगरपालिकेमध्ये कसं कामकाज चालतं, त्यांची कर्तव्य काय आहेत हे सुद्धा माहिती नाही आहेत. असे नगरसेवक निवडून कसे आलेले आहेत सावंतवाडीकरांनाही माहिती आहेत, आम्हालाही माहिती आहेत. मला या विषयावरती जायचं नाहीये, पण तुम्ही काम करून घ्या. आम्हाला माझा त्रास यापूर्वी संजू परब नगराध्यक्ष होते त्यांनाही नव्हता, आम्ही तेव्हाही विरोधी पक्षात काम करत होतो. पण आज सावंतवाडीचा गंभीर प्रश्न आहे पाणी.
रस्त्याची तुम्ही अवस्था बघितलीत ना, आज इथे इथे जी मी ते प्रेस घेते, शाळेकडे जाणारा रस्ता आहे, उद्या गाडी कशी जाणार आहे मला हा प्रश्न आहे इथे, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. मग तुम्ही उपनगराध्यक्षांकडे हा चार्ज दिलेला आहे का? जर दिलेला आहे तर कुठेतरी त्याचं पुढे काहीतरी त्याचं काम दिसलं पाहिजे, हाच माझा प्रश्न आहे. आणि ह्याच्यावरती थोडंसं जनतेने सुद्धा हे विषय विचारणं पण गरजेचं आहे की नगराध्यक्ष आज लीव्हवरती आहेत. खरं तर ठीक आहे, आज त्यांना युवराज्ञी म्हणून आपण निवडून दिलेलं आहे. मी यापूर्वी सुद्धा काँग्रेसकडून ज्यावेळेला लढवत होती निवडणूक नगराध्यक्ष पदासाठी, तेव्हा सुद्धा हा महत्त्वाचा मुद्दा घेतलेला की जे नगराध्यक्ष उद्या निवडणुकीसाठी उभी राहतील, जनता ज्यांना वोट करणार आहे ती पूर्ण वेळ देणारी आहे का? कारण ऑलरेडी सावंतवाडीचं इतकं नुकसान या मतदारसंघामध्ये झालेलं असताना आज आमदारांच्याकडून नुकसान होतंय, पण ॲटलिस्ट आपल्याकडे नगराध्यक्षांकडून अपेक्षा आहेत. यापूर्वी नगराध्यक्षांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. राजन पोकळे माझ्यासाठी फार एक प्रतिष्ठेचं व्यक्तिमत्व आहे, त्यांनी खूप चांगलं काम केलंय, पल्लवीताईंनी केलेलं आहे, बबन साळगावकरांनी तर उत्तम काम केलेलं आहे. त्यामुळे असं नाही आहे की सावंतवाडीकरांनी चांगल्या लोकांना निवडून दिलेलं आहे तर सावंतवाडीचा कारभार इथून पुढे नक्की कोण चालवणार आहे, ह्यांच्यावरती कोणाचं वचक आहे, यावरती ही प्रेस घेण्यात आलेली आहे.
जर हा प्रश्न सुटला नाही तर तुमची पुढील भूमिका काय राहणार?
पुढील भूमिका सावंतवाडीच्या प्रत्येक मुद्द्यांसाठी आंदोलनं होती नगरपालिकेच्या समोर, आणि त्या आंदोलनामध्ये काँग्रेस आणि महिला काँग्रेसची जिल्ह्याचे अध्यक्ष साक्षी वंजारी ह्या विषयासाठी नक्कीच उतरणार. आणि समा समाजातले जे गंभीर विषय आहेत, विधानसभेतले सुद्धा विषय घेतोय आम्ही. आता आम्ही आचारसंहिता असल्यामुळे आपण शक्तिपीठचा विषय आपण घेत नाही आहोत, आचारसंहिता संपल्यानंतर तो सुद्धा मुद्दा चालू होणार आहे. पण एक विरोधी पक्ष जरी आज आम्ही नगरपालिकेत जरी नसले, आमचा एक नगरसेवक जरी असेल तरी सुद्धा सावंतवाडीकरांच्या प्रत्येक प्रश्नासाठी माझं ऑफिस तर त्यात आहेच आणि मी स्वतःही उपलब्ध असणार आहे. आपण नक्कीच या प्रश्नाचं पुढे आपण घेऊ आपण नवीन नवीन विषय. नक्कीच आपण त्यांना वेळ देतोय ना, आपण त्यांना पुढचा तीन महिन्याचा कालावधी देतोय. ह्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांची सुरुवात काय होते त्याच्यावरती आपण ठरवू भूमिका, त्या त्या पद्धतीने घेऊ आपण ॲक्शन.
पण प्रशासना तुम्ही.
उचलत नाहीये, राकेशला फोन केला, हा सांगतो त्याला फोन करा, लाखे म्हणतात त्यांना फोन करा, हा म्हणतो त्याला फोन करा. मग जर तुम्हाला जर काम करायचं नाहीये तर तुम्ही त्याच्यामध्ये बदल करा. कामगारांची जर कमतरता असेल किंवा कामगारांना जर काम करायचं असेल तर नवीन लोकांना अपॉइंट करा. आज लोकांना नोकरीची गरज आहे, बरेच कामगार तयार आहेत ज्यांना ते काम करायचं. आम्ही इथला आम्ही त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा सुद्धा सांगितलेला आहे की ज्यावेळेला पाणी तुम्ही सोडतात त्यावेळेला एअर काढली जाते. एअर जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत पाणी मुबलक पाणी येत नाही. आणि हे सातत्याने तक्रारी गेली सातत्याने बरीच वर्ष आहेत. आमच्या घरामध्ये वाद व्हायला लागले, उलट आम्ही विचार करायला लागलो की आता उभ्या बाजारमधून कुठेतरी दुसरीकडे शिफ्ट करूया का, म्हणजे इथपर्यंत माझ्या घरात वाद व्हायला लागले. म्हणजे हा माझाच विषय नाहीये, बाकीच्यांच्याकडे सुद्धा आहेच. पोकळे घराण्यातले तीन घरांमध्ये पाणी नाहीये.
मागे बाग या आधीचे जे नगरसेवक होते त्यांनी तर कामं केलेलीच नाहीयेत, पण हल्ली देवाय सूर्याजी खूप चांगलं काम करतायत. मला वाटतं एकच तो माणूस दिसतोय आता कुठेतरी काम करताना, पण काम नगरसेवकांचं दिसलं पाहिजे. भलेही तुम्ही कसेही निवडून या, पण आपण जनतेचे सेवक आहोत, आपल्याला काम करायचंय. सावंतवाडी सर्वांनी मिळून एकत्रितपणे आपल्याला चांगलं काम करायचंय. तुम्हाला चांगल्या कामासाठी नक्की सगळ्या गोष्टीत सहकार्य राहील. पाण्याच्या प्रश्नामध्ये सुद्धा काही विषय आहेत, मी नक्की पुढच्या विषयात घेईन, कारण तो एक विषय आहे ज्याच्यामधून पाण्याचं जर आपल्याला सप्लाय जर कमी होत असेल तर त्याच्यासाठी आपण उपाययोजना करू शकतो.
नागरिक म्हणून तुम्ही
स्थानिक नगरसेवक सातत्याने यापूर्वीही येत नव्हते वॉर्डमध्ये, आताही वॉर्डमध्ये फिरकत नाही, गटारांची साफसफाई होत नाही. किमान गटारांची साफसफाई झाली असती आणि तिथला कचरा जरी स्वच्छ झाला असता तर लक्षात आलं असतं की इथला नगरसेवक ऍक्टिव्ह आहे. ज्या ठिकाणची झाली असतील त्या ठिकाणचे नगरसेवक असतील, पण माझ्या वॉर्डमध्ये तरी अजूनही दिसत नाहीये.
नाही, पण तुम्ही नाही का माझा पण नाही नाही काय दोन मिनिटं या नगरसेवकाचा सर हा मग हे सांगा तुम्ही असं.
मी कार कारभार त्यांच्याकडे दिलेला आहे का? फोन करते टँकरसाठी, मग टँकरसाठी जर फोन केल्यानंतर नगरपालिकेमधून जर समाधानकारक जर आम्हाला
हा
मग टँकरने पाणी पुरवठा करा.
उत्तरं नसतील आणि जर म्हणजे याचा अर्थ की तुम्ही पूर्णपणे आमच्या समस्यांकडे दुर्लक्ष करताय. हा ही समस्या जर माझ्यासारख्या पदाधिकाऱ्यांकडे असेल तर सर्वसामान्य तुमच्याकडे दादच मागू शकत नाही.
नाही, पण तुम्ही आता टँकर कोणाकडे मागणी केली?
आम्ही नगरपालिकेकडे फोन करून नक्कीच.
म्हणजे मुख्याधिकाऱ्यांकडे केली. ऐका, मग मुख्याधिकाऱ्यांचं प्रशासनाची जबाबदारी ऐका ऐका एक एक
मग मला सांगा, नाही नाही मला सांगा, मुख्य अधिकारी यापूर्वी सुद्धा काम करत होते, मग त्यावेळेला होते त्यावेळेला होते, पण आता नगराध्यक्ष असल्यानंतर कोणत्या तरी एका व्यक्तीकडे, जबाबदार व्यक्तीकडे तुमचा चार्ज देणं गरजेचं आहे.
हां
हा माझा फक्त प्रश्न आहे बस.
नाही, पण तुम्हाला टँकर हवाय, चार्जचा विषय हवाय की टँकर हवाय मला पाहिजे.
नाही नाही आमच्या सम मग तेच सांगते रे, माझा पाण्याचा प्रश्न जसा सुटला पाहिजे तसे इतरांचे प्रश्न आहेत, पण लोक बोलणं बंद केलेलं आहे.
तुम्हाला तुम्हाला चार्ज हवा आहे की टॅ तुम्ही एक तुम्ही एका पक्षाचे
लोकांनी लोक म्हणतात काही बोलून फायदा नाहीये, आम्ही बोलणं बंद केलेलं आहे. मॅडम तुम्ही तुमचे विषय तुमच्या पद्धतीने घ्या, कारण एक राजकीय पदाधिकारी असल्यावर लोकांच्या आमच्याकडून अपेक्षा आहेत, म्हणून मला बोलावं लागतंय.
नाही, पण तुम्ही नगराध्यक्षांना
लोक बोलतात ना, नगरमध्ये हे झालं होतं का खुदाई झाली होती.
हो
लोकांनी तिथल्या स्थानिक नगरसेवकांना हे केलं होतं.
बरं, कुत्र्याचा कुत्र्यांचा जो एक विषय होता त्याच्या संदर्भात सुद्धा माझ्याकडे तो विषय आलेला.
गेलं गेलं गेलं.
आमच्या उभ्या बाजारमध्ये कुत्रे चावण्याचे प्रकार फार कमी होते, याचं एक कारण होतं. तिथल्या ज्या पुनाळेकर म्हणून जी व्यक्ती आहे ती नेहमी कुत्र्यांना खायला घालते आणि ती त्याच्यामध्ये बरीच वर्ष, सतरा वर्ष ती खायला घालते. तर तिचा असा अभ्यास आहे की जिथे कुत्र्यांना खायला मिळतं तिथे कुत्रे चावत नाही. मॅडम तुम्ही मला सपोर्ट करा. मी प्रचारादरम्यान बाहेर असल्यामुळे मी ह्या विषयाच्या मीटिंगला हजर नव्हती, पण कुत्रा माझ्या घरात सुद्धा कुत्रा आहे. तिचं असं म्हणणं आहे की पाच दिवस तुमच्या कुत्र्याला बांधून ठेवा, तुम्ही बघा तो तुमचा सहाव्या दिवशी तुम्हाला अटॅक करतो की नाही. मग ह्याच्यामध्ये सुद्धा आज श्वानप्रेमी आहेत, एका प्राण्याला खायला मिळत नाही, तर ह्याच्यावरती उपाययोजना केल्या पाहिजेत. कारण माझ्या जाहीरनाम्यामध्ये मी ह्या सगळ्या गोष्टींचं इम्प्लिमेंट करणार होते. मग ह्याच्यावरती सुद्धा एक एकत्रितपणे एक जर बैठक घेतली आणि त्याच्यावरती एक चांगला जर तोडगा काढला तर नक्कीच आपल्याला होईल. पण तुम्ही काय केला, तिला खाद्य देण्यात येऊ नये अशा पद्धतीने त्या मुलीला आणि त्या सगळ्या व्यापाऱ्यांना सांगण्यात आलं की हिला तुम्ही खायला देऊ नका, जेणेकरून ती कुत्र्यांना खायला घालेल. आज त्या कुत्र्यांना खाणं बंद झालेलं आहे. आता त्याचा परिणाम जर माझ्या वॉर्डमध्ये जर मुलांना उद्या जर कोणी काही जर इजा झाली तर ह्याला जबाबदार कोण?
कारण विनोद सावंत म्हणून जे आहेत त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष वेधलं होतं आणि पूर्ण सावंतवाडीमध्ये आज तिचं नाव तिचं हायलाईट केलं की ह्या पुनाळेकर व्यक्तींना तुम्ही देऊ नका म्हणून. ती माझ्याकडे तो विषय घेऊन आलेली आहे. मी म्हटलं मी कालच पोहोचली आहे, म्हटलं माझे उद्या उद्यापासून माझे प्रचारसुद्धा चालू आहेत, आपण म्हटलं हा विषय घेऊया.
मग हाच विषय एकदा माजी नगरसेवक हां.
हां, नाही नाही, त्यांचं असं जर म्हणणं आहे तर कुत्र्यांना खायला मिळत नाहीत म्हणून चावतात, हा पण विषय होतोय. आपण बघूया ना, आमच्या उभ्या बाजारमध्ये तर केसेस चावण्याच्या नाही आहेत का कुत्रे पाठी लागत नाही, कारण मी तर तिथेच राहते, कारण ती खायला तिथे घालते. आज कुत्रे ते असे न पडलेले आहेत खाली, नरम पडलेले आहेत, म्हणजे हा गंभीर विषय लक्षात घ्या. आणि आता आपण किती टाइम आपण सहन करणार? आज एवढी वर्ष आपल्याकडे नगरसेवक नव्हते, नगराध्यक्ष नव्हते, आम्ही पण पाण्याचा प्रश्न सहन केलाच ना. आणि यापूर्वी ज्यावेळेला नगराध्यक्ष ज्यावेळेला श्वेता कोरगावकर होत्या, चितारआळीला पाण्याचा पुरवठा कमी होता, त्यावेळेला आमचा नगरपालिकेमध्ये काहीसा संबंधही नव्हता. पण समीर वंजारीने त्यावेळेला परमिशन दिली की इथल्या पाईपलाईनमधून पाणी डिवाइड करा आणि पाणी त्यांना जिथे पाणी कमी पडते त्यांना तो पाणी सप्लाय होऊ दे. त्यावेळेला आम्ही सहकार्य केलंच ना, दीपक भाईंचीच सत्ता होती, श्वेता कोरगावकर नगराध्यक्ष होत्या, तुम्ही त्यांनाही हा विषय विचारू शकता.
एक दोन तीन चार पाच मॅडम.
पण त्याच्यामुळे आज अडचण काय झाली, आज उभ्या बाजारमध्ये बऱ्याच लोकांना पाणी मिळत नाही, फार पाण्याचा गंभीर प्रश्न. आणि आता जर ही सुरुवात आहे तर मे महिन्यामध्ये मला तर वाटतं मे महिन्यात मी राहायला मागत आहे, मी दोन महिने बाहेर जाऊन राहते कोल्हापूरमध्ये सध्या हे दोन वर्ष.
एक एकूणच या सगळ्या
मला अपेक्षित आहे की आता कामाची जी आपली दिशा आहे ती फार फास्ट व्हायला हवी, कारण सावंतवाडी हा विकासापासून फार वंचित आहे. सर्व प्रश्नांवरती तुम्ही मोठ्या लेवलला तुम्ही यंत्रणा राबवायला हवी आणि बाकीच्यांचं सह विरोधी पक्षांचं सहकार्य घ्या.
नाही, मगाशी तुम्ही म्हटलात की तीन महिन्याची डेडलाईन.
त्या पद्धतीने तुम्ही करताय याच्यावर आमचं लक्ष राहील आणि तुम्हाला सर्व सहकार्य असणार. असं नाही की सहकार्य कुठेच नाही, माझ्याकडून जर काही सहकार्य होत असेल ते सुद्धा करू आपण नक्कीच. धन्यवाद.